Shanta, ए शांता, शांता.
ओ my, आले वाटते बाई बबण्याचे बाबा. आली आली, थांबा.
ओय शांता, कुठं चालली तू? चालली कुठं एवढी तयारी करून, नट्टा पट्टा करून नटून थटून कुठं चालली तू?
आता कुठं जाऊ तुम्ही? आ कुठं जाऊ मी? आज एवढा महाशिवरात्रीचा दिवस आहे, मी कुठं जाऊ? कुठं जाऊ मी? मी कुठेच नाही चालली, मी घरीच आहे. मी सांगितलं ते सामान आणलं का तुम्ही?
हो हो, ते सांगितलेलं सगळं सामान आणलं मी, सगळं सामान आणलं. एवढी तयारी केली म्हणून विचारलं. एवढी साडी घातली, हा एवढे केस किस मोकळं सोडली, म्हटलं चालली कुठं, चालली कुठं म्हटलं, या या माया माई पार्वती म्हटलं चालली कुठं म्हटलं, या तिच्या महादेवाला सोडून कुठं चालली?
<laughs> तुमची पार्वती कुठेच नाही चालली, तुमच्या संग कैलासावरच म्हणजे आपल्या या शांता शांताराम निवासमध्येच आहे. तर मग आताच बबण्याचे बाबा तुम्ही जे फराळ पाणी आणलं असेल ते द्या लवकर, म्हणजे तुमची हे पार्वती फराळाचं करीन आणि मंदिरात वाटीन पटकन.
बर बर शांता, घे, तुया सांगितलेलं सगळं आणलं, तुया सांगितलेलं सगळं आणलं, साबुदाणा, शेंगदाणे, आलू, मिरच्या सगळं आणलं. आता घे पटकन बनव आणि लगे घेऊन जाय. एकटीच बनवतो मग फराळाचं, एकटीच बनवतो, अजून कोणी सोबती बाया घे सोबत, एकटी किती बनवशील?
नाही व, आहेत ना, आहेत बाया आहेत, गंगूबाई आहे, बबिता आहे, आहेत सगळ्या सोबतींनी आहेत, माय करू लागेल.
हा हा तेच म्हटलं. अं, घे मग, अं, हे घे आणि कर मग, मी आहे मंदिरावरच आहे मी.
बरं बरं, तुम्ही जा, ते झाडून पुसून करा, मंदिराची पण साफसफाई करा, हारगिरी चढवा, मी पटकन बनवतो आणि पटकन येतो. नमस्कार माझ्या सर्व बहिणी भावांना माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण टीमकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहे, पण आज म्हणजे कालच महाशिवरात्री झाली आणि हा व्हिडिओ आज अपलोड झाला. पण त्याचं कारण असं झालं ताई की महाशिवरात्रीचा जो व्हिडिओ बनवायचा होता, तुम्हाला मी सांगितलं, पोस्ट टाकली होती मी, थोडी माझ्याकडे दुःखद घटना घडली होती म्हणून माझा व्हिडिओ माझे व्हिडिओ दोन तीन दिवस येत नव्हते. पण आपलं माझं दुसरं चॅनल जे आहे मराठी कार्टून हब, त्याच्यावर पण महाशिवरात्रीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर त्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ पहा आणि माझ्या दोन्हीही पण चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ खूप छान आहे, मस्त आपल्या मंदाबाईची मजा पण येणार आहे व्हिडिओमध्ये पुढे. तर चला या सर्वजण फराळाचं करायला शांताबाईच्या घरी. बोला हर हर महादेव. हां चला आता साबुदाणा भिजला, साबुदाणा भिजला आणि शेंगदाणे बारीक करून घेतले. आता उसळ फोडणी देऊन देतो. अजून बबिता लगेच गंगू आली नाही, किती वेळचा फोन केला बापा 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 बापा. आता माझ्या फराळाचंही होत आलं, अजून त्या बायाचा पत्ता नाही आहे. जाऊ दे, आपच येतील, वाटू लागले आले, बस झालं. शांताबाई, अ शांताबाई, झालं का झालं का फराळाचं करून? अरे बापरे गंगा, चांगली चाट दिली व, किती वेळची तुझी वाट पाहून राहिली होती. बापा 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 बापा, आता आली तू? आता आली, माझ्या सगळं फराळाचं बनवून झालं, आता आली.
पाय व शांताबाई, आता आजची शिवरात्र आहे. शिवरात्रीच्या दिवशी सगळ्याच्या घरी कशी काही गडबडच राहते. आता पहिले घरचं केलं, पूजा पाठ हे ते, आणि लगे फराळाचंही बनवलं आणि मग इकडे आली. काऊन तू इसून नाही काय घरी? प्रिया कुठे गेली तू इसून? हाय व, माझी सून बी घरीच आहे, पण तिची जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून सगळं मलाच करावं लागलं, म्हणून उशीर झाला व. कोणीच बाया नाही आले, बबिता सुनीता कोणीच नाही आलं. कोणीच नाही आल्या आज, कोणीच नाही आल्या. काय माहीत काऊन तर, तर हमेशा येतात पण आज कोणीच नाही आले. झालं म्हणा तसं केलं म्हणा एकटीनं, फक्त उसळ फोडणी द्यायची आली, तेवढी उसळ तू फोडणी देऊन दे, मी ताकाला फोडणी देऊन देतो. आणि चाल मग, हां बबनाची बाबा आले आवाज देतो, मग आपण तिकडे डब्बे घेऊन जाऊ आणि वाटू मग मंदिरात. हो चालते ना, मी देतो उसळले फोडणी. आणि पूजा हो शांताबाई, पूजा पूजा केली का तुया? हो मी सकाळीच पूजा करून आली. तुया केली की नाही? नाही बिचारी, मग घरच्या महादेवाची केली, मंदिरातल्या राहिली. आता घरी बी तेच महादेव आहे आणि मंदिरात बी तेच महादेव आहेत. आता उस उसळ वाटायला जाते की तुझ्या संग, तेव्हा हात जोडून घेईन, दोन हात तिसरं मस्तक. हो चालते चालते, तसंही चालते. आणि चाल मग दे पटकन उसळ फोडणी दे, मी ताक फोडणी देतो. या ताई या, दादा या, दादा या, फराळाचं घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. म्हणा ना हो, तुम्ही म्हणा ना, मी एकटीच म्हणू काय?
आता म्हणून तो राहिलो बा शांता, आता ज्याले वाटलं तो घेते. आता काही काही लोकांची अशी भावना आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी कोणाच्या घरचं फराळाचं खाऊ नये, हं, आपल्या घरचं खा, म्हणून काही काही लोक घेतही नाहीत.
आता बबनाचे बाबा, हे आपल्या घरचं फराळाचं नाही आहे, हे महादेवाच्या दरबारातला आहे. हा प्रसाद आहे, प्रसाद मंदिरातला. हे आपल्या घरचं स्पेशल आहे काय? स्पेशल आपल्या घरी फराळाचं बनवलं, मॅन बायाला बोलावलं, हा प्रसाद आहे. हा मंदिरात आपण दिला म्हणजे हा प्रसाद झाला, मग घ्यायला काही हरकत नाही.
ती आपली भावना. आता लोकांचे अलग अलग विचार आहेत बा, प्रत्येकाचं डोकं अलग अलग चालते शांता, म्हणून सगळ्याले म्हणणं आपलं काम आहे. हा घेतातच लोक प्रसाद घेतातच, पण काही काही लोक असतात संकुचित मनाचे, ते नाहीत घेत.
घेतात घेतात, समधी जण घेतात, माहीत आहे मला. या ताई, फराळ केल्याशिवाय कोणी जाऊ नका. या, आपल्या महादेवाचा प्रसाद आहे.
पिंकी चाल लवकर, आपण खाऊन घेऊ उसळ ताक. शांता काकू ना मस्त केलं वा, उसळ संग ताक बी ठेवलं. थांब ना बे, थांब ना, तुला काय काळजीच घाई होते काय? एकादशी करशील दुप्पट खाशी. वा रे वा किसन्या, तुला उपास आहे बे का नुसतं उसळ खायला आला इथं?
अ पिंके ढिंके चिंके, उपास आहे म्हटलं मला, त्यासारखा नाहीये. विचार माय आईले, चालली मोठी. आणि माया बी घरी माई लय मोठी उसळ केली, पण हा प्रसाद आहे म्हणून खात होतो. हा माहित आहे माहित आहे, उचल्या उचल्या वानाचा चालला कुठे, खायचं असलं की चालला कुठे, पहिला नंबर लावते खायत, वाटू लागत नाही उरसाका शांता काकूले खायला बरोबर आला रे.
जशी काही सकाळ बसून तू का माझं आहे शांता काकूच्या घरी, तुम्ही तर खायला झाली व.
हा मग काय झालं, माझी आई नव्हती काय? माझी आई होती ना करू लागेली.
मग माली बी आई होती, पाय माली आई वाढून राहिली की नाही, पहिले पायात जाय आणि मग बोलत जाय.
या रे लेकर हो पिंके घेवा पिंके. माय बाई पिंकी भला नाना माय उसळ खाय. पिंके घेवा, घे रे किसन्या घे रे, घेऊन घ्या घेऊन घ्या पहिले लेकर लेकर घेऊन घ्या. पाय पिंके ते आवाज देऊ राहिली की नाही? हा हा काकू आलो आलो, आमच्यासाठी ठेव जा अलग. त्या पिंकी द्या तुला आणि माझ्यासाठी ठेव जा. काऊन बे मला बी पाहिजे. आता काऊन आता काऊन तू तुला मोठ्या मोठ्या गोष्टी करून राहिली मोठ्या बाई सारख्या. आता काऊन? थांब ना रे किसन्या, थांब ना, बस ना, प्रसाद आहे ना तो. हा हो आई आली आली थांब.
हा द्या ताई, हे छान केलं शांताबाईनं, हे मस्त केलं. हा सगळं पुण्य शांताबाई कमावून राहिल्या.
हो ना, नाहीतर काय, एवढा छान पावन दिसावं फराळाचं वाटप करणं म्हणजे शांताबाई सर्व पुण्य कमावून राहिल्या. अहो माय बाई, शांताबाईचं हर साल असते हे, शांताबाई हर साल वाटतात फराळाचं. घ्या घ्या.
हो देवा बबिता, सगळ्या बायाला बरोबर दे. हा डबल डबल दे, लागलं तर पोट भरून दे, कोणी उपाशी नाही राहिलं पाहिजे.
हो शांताबाई, तुम्ही काही फिकीर नका करू, आमचं हर सालचं काम आहे, आम्ही बरोबर वाटतो.
शांता तू इकडे सांभाय, मी तिकडे सांभाळतो. तिकडे बी लय लोक आहेत. हा तिकडल्या लोकांनी इकडे धाडून देतो.
हो चालते, धाडून द्या धाडून द्या. आणि बबने असा करते, बबने आलाच नाही. त्याला म्हटलं बरं मी ये रे, आपल्या घरचा कार्यक्रम आहे, वाटीला गेली गे, आलाच नाही, मारली मला चाट.
आ, दर्शन घेऊन गेला तो, आला होता दर्शन घेऊन गेला. म्हणे बाबा मला अर्जंट जावं लागते, मा साहेबांना बोलावलं, जाऊ दे. हाव ना आपण दोघं जण. चालते, येतो मग मी. हा तू इकडे सांभाय, मी तिकडे सांभाळतो.
अरे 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 ही बाई कशी काय आली मधात? ओ बाई, आम्ही किती वेळ उभे आहोत रांगेत, चला मागे व्हा पटकन. उभे आहे म्हणजे काय उपकार केले की काय? उपकार केले का? हे म्हणजे वा रे वा, मी खूप वेळची आहे म्हटलं मंदिरात तिथे, जर फर्स्ट नंबर तर मीच लावणार होती म्हटलं, पण म्हटलं जाऊ द्या. हा मग काय झालं?
बाई तुम्ही आम्हाला पागल समजता की काय? हा हा प्रसाद आहे म्हटलं देवाचा, चला वा पटकन मागे.
शट अप, समजलं ना? हे आमच्या एरियामधलं वाटप आहे म्हटलं. तुम्ही कुठून कुठून आले आणि चालल्या समोर नंबर लावायला.
अरे वा रे वा, तुमच्या एरियामधलं वाटप आहे म्हणजे काय झालं? हा प्रसाद आहे म्हटलं देवाचा, आणि तुमच्या घरचा आहे काही? आता माय बाई हे मंदा कुकडी बोलते बाई. मंदा कशी आहेस तू? अव आपल्या एरियातलं वाटप आहे तर आपण स्वतः वाटायला पाहिजे. तू पहिलाच नंबर लावून राहिली. घेऊ दे त्या बायाले, लय गर्दी होती आता. होय घेऊ दे.
तुमच्यासोबत नाही बोलली मी. अरे बापरे, किती तिखट उसळ आहे ही. अरे बापरे, अरे नको आहे मला, पाहिजे पण नाही.
आता माय बाई मंदा कोई खाल्ली होती हा? तिकडा तिकडा करतो तर खाऊन पाहिली का ती?
हे म्हणता काकू बी अलगच आयटम आहे बा. <laughs> अँटिक पीस अँटिक पीस, देवानं अलगच पीस घडवलं आहे. असं दुसरं पीस देवानं घडवलंच नाही कुठे. हे खरंच आहे कृष्ण, खरोखर बोलला तू. जेव्हा पाहिजे तेव्हा भांडणच करत राहते म्हणता काकू. कुठे नाही आई रे भांडणच करते लेकाजी.
खाऊन कशाला पाहावं लागते? इतकी तिखट उसळ दिसूनच राहिली मला. नकोय मला, राहू द्या. आता माय कर ना घे ना. हा कशातच नाहीये मंदा. उलट गिलासभर पाणी आणि कपभर चहा कोणाला पाजत नाही. शांताबाईनं एवढ्या मोठेपणानं प्रसाद वाटला, त्याला बी नाव उठून राहिली हे मंदा. खरंच बाई धन्य आहे हो बाई मंदा, तुही धन्य आहे.
जाऊ दे माय, अशा बाहेर बी देवच घडवते. काय करतो माय, लय अलग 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 घडवते देव लोक, देव अलग अलग प्रकारचे. हे त्यातले अलग प्रकार आहे. मंदा कुठे चालली?
अच्छा वाटा तुम्ही, वाटा तुम्ही फरडाचं वाटा आणि अहंकारानं नका वाटू, जरा चांगला मनानं वाटा म्हटलं. चाललं म्हणा मोठेपणा करायला, तिकड उसळ करून दिली. लहान मुलं आहे काय आहे काहीच वाटत नाही का तुम्हाला? हं? आणि किती हा मेकअप, अरे बापरे. अच्छा तुम्हाला मोठेपणा करायचा असते, मी गावाची श्रीमंत बाई आहे शांताबाई, मी काही पण करू शकते, गर्वा गर्व आहे तुम्हाला म्हणून तुम्ही उसळ वाटून राहिला गावात.
बाई हे मंदा खरं वारा उदाहरण ठोकाचं पाणीच आहे बापा. तिच्या नांदी लागायला पुरत नाही. तिच्या नांदी लागणं म्हणजे अर्ध पागल होणं आहे. बरं बाई मंदा, बरं बा माय बाई, तू म्हणशील तसं, तू म्हणशील तेच खरं बस. पण प्रसादाला अशी टाय देऊन जाऊ नको, तो प्रसाद आहे, जाय प्रसाद घे आणि मग जाय माय बाई घरी.
ठीक आहे, शांताबाईने म्हटलं म्हणून आले मी. काळा मग चार प्लेटा काढा. एक म्हणजे दोन श्यामला लागतात आणि एक माझ्या मुलीची आणि एक माझी.
पाहिलं कशी आहे मंदा, आता काय ना मग काय. आणि तुम्ही पण सगळ्याजणी माझे बहीण भाऊ सगळेजण या बरं का शांताबाईच्या घरी फराळाचं खायला. <laughs> आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा बा तेवढ्या व्हिडिओले. हां, एवढ्या चांगल्या दिवसावर आणि एवढा चांगला व्हिडिओ बनवला मी महाशिवरात्रीचा, तर लाईक तर लाईक तर बनता आहे, हे की नाही? हां, तर माझा हक्काचा लाईक आहे, तर लाईक जरूर करा ताई. आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. आणि आपला दुसरं चॅनल जे आहे की नाही मराठी कार्टून हब, त्याच्यावर पण मी अकोल्याचा आराध्य दैवत राजेश्वर महाराज यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या ज्या ज्या बहिणी अकोल्याच्या आहेत, अकोल्यावरून व्हिडिओ पाहत आहेत किंवा अकोल्याच्या जवळपास त्यांची गावं आहेत किंवा अकोला जिल्ह्यात त्यांचं गाव आहे किंवा अजून कुठं असतील त्यांना माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण जवळपास खूप लोकांना माहीत आहे की अकोल्यात साक्षात राजेश्वर आहेत. आणि त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ तर नक्की पहा आणि सांगा व्हिडिओ कसा वाटते तर. आणि त्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या पण चॅनलला करा ताई, प्लीज शांताबाईला सपोर्ट करा.